नमस्कार. आज होता दिवस 24 नोव्हेंबर 2024चा. आज अंबरनाथमध्ये प्रथमच स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था ह्याचं अंबरनाथ शाखेचं उद्घाटन होणार होतं. त्यासाठी विशेष उपस्थिती होती सात्यकी सावरकर यांची. बरोबर 5:30 वाजता हा प्रोग्राम सुरू झाला. आलेल्या मान्यवरांचं स्वागत झाल्यानंतर सावरकरांनी लिहिलेली शिवाजी महाराजांची आरतीनी आणि दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट, खूप छान झालेला होता. शुभा साठे यांनी पण खूप छान सावरकर घराण्यातल्या तीन स्त्रियांविषयी माहिती दिली. जवळजवळ 8:15 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू होता, पण कुठेही तेवढा वेळ कंटाळा आलेला नाही. 5:15 5:30 वाजल्यापासून तो सुरू झालेला होता. आणि त्यात एक आनंदाची गोष्ट सात्यकी सावरकर यांनी सांगितली की येत्या 2 डिसेंबरला लवकरच राहुल गांधी यांना अटक होणार आहे. त्यांनी जे सावरकरांवरती वेगवेगळे आरोप केलेले आहे त्याच्यावर कोर्टात केस चालू होती. त्याच्याबद्दल आम्हालाही सात्यकी सावरकरांनी अतिशय आनंदाची गुड न्यूज दिलेली होती की येत्या 2 डिसेंबरला राहुल गांधी यांना अटक होणार आहे. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या अंबरनाथ शाखेचं अध्यक्षपद माझ्या मैत्रीण सौ विदुला प्रमोद शेट्टीकर यांना या सांभाळणार आहेत. यांची निवड झालेली आहे या अध्यक्षपदी. सौ विदुला प्रमोद शेट्टीकर यांच्यामुळेच आज हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये होत होता आणि ही स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था पण विदुला यांच्यामुळेच अंबरनाथमध्ये आलेली आहे.
त्यांनी लिहिला आणि वृत्तपत्रात त्या लेखास खूप प्रसिद्धी मिळाली. आणि सुरुवातीच्या काळात 2015 पासून सावरकरांच्या विचार.
पण सुरू होती म्हणजे काय, या संस्थेने केलं काय? कारण तुम्ही आता सगळे जोडले जाणार आहे, जोडले जाणार आहे ना संस्थेला, तर तुम्हाला माहीत पाहिजे की संस्थेने काय काम केले, काय आज काय करते, उद्या काय करणार आहे. त्यामुळं संस्थेची उद्दिष्ट महत्त्वाची आहेत. या उद्दिष्ट काय आहे आणि त्याप्रमाणे संस्था कशी चालते हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्यासाठी आज मी तुम्हाला सर्वप्रथम उद्दिष्ट वाचून दाखवतो आणि त्यानंतर या संस्थेने कशा प्रकारे कार्य केले हे तुम्हाला. पहिलं उद्दिष्ट म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार, हे प्रथम उद्दिष्ट. आता हे उद्दिष्ट साध्य करताना स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे जेव्हा म्हणजे अजून संस्थेची स्थापना झाली नव्हती, संस्थेची स्थापना झाली 2020ला विजयादशमीला, साधारणतः मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबर महिना असेल तेव्हा. पण त्याच्या आधीपासून म्हणजे 2020 जानेवारीपासून म्हणजे मी यांनी सांगितलं आता विदुलाजींनी सांगितलं की मी वैयक्तिकरित्या काम करायचो, सावरकरांच्या विचारांचा मला करायचा होता प्रचार, ते करायचो. मग तेव्हा 2020 साली न समजलेले सावरकर ही दिनदर्शिका आपण पहिल्यांदा प्रकाशित केली. म्हणजे सावरकरांचे जे विचार आहेत ते अगदी सहज आणि सोप्या भाषेत सर्वांसमोर पोचावे म्हणून साधारणतः 1 ते 1,500 घरांमध्ये ती दिनदर्शिका पोचवली. आणि त्यानंतर लॉकडाऊन आलं, टाळेबंदी आली. टाळेबंदीमध्ये पण आपण आता म्हणजे असं तेव्हा निश्चय केला होता दिनदर्शिका जेव्हा वितरण सुरू झालं की आता आपण संस्था एक स्वरूपात एक करू. पण टाळेबंदी आल्यावर असं वाटलं तर काम बंद पडलं, पण नाही, उलट तेव्हा आपण जास्त काम केलं. आणि टाळेबंदीमध्ये बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेल्या, बऱ्याच जणांचे व्यवसाय ठप्प झाले. या सर्वांना आपण टाळेबंदी उठेपर्यंत सलग 2 वर्ष 2 ते 4 लाखाचा किराणा घरोघरी पोहोचवला, पूर्णपणे घरोघरी पोहोचवला. कारण बऱ्याच लोकांना आर्थिक साधनच नव्हतं. मग अशाच मग आपण सावरकरांचं नाव घेतो तर सामाजिक कार्य व्हायलाच पाहिजे. मग आपण ती पहिला काम केलं आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या संस्थेला एक कलाटणी मिळाली. आणि सगळ्यांचं मत पडलं की असं वैयक्तिकरित्या काम न करता एक कुठंतरी संस्थेचं स्वरूप द्या जेणेकरून हे काम अजून वाढेल. जे एक माणूस जर 20% काम करत असेल तर संघटन असेल आणि संघटना असेल तर जवळपास 80% काम होतं. मग विजयादशमीच्या दिवशी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची स्थापना झाली. त्याचबरोबर आपण पहिलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दिनदर्शिकेबरोबर दुसऱ्या वर्षी दिनदर्शिका केली आक्षेप वाचतो. म्हणजे असं सावरकरांवर जे विनाकारण आरोप होतात, लोक काही व्हॉट्सअपवरती फिरवतात, त्यांच्यावर आरोप करतात, त्याचं खंडन करणारं पुस्तक आहे आक्षेप वाचतो अक्षय जोगांचं, त्याच्यावर आधारित दिनदर्शिका काढली आक्षेप आणि वाचतो, ती जवळपास 5000 घरात आपण पोहोचवली. त्यानंतर सावरकरांचं साहित्य, आता तुम्ही जर बाहेर पुस्तकं बघा, सगळे संदर्भ असलेले सावरकरांनी लिहिलेले किंवा सावरकरांवरती लिहिलेले असे सगळे पुस्तक आहेत. त्या
क्रांतिज्वाला 2025चंही इथे उद्घाटन झालं. त्यानंतर विचारधन आणि एक राजधानी राजगड ही दोन पुस्तकं त्यांचं पण प्रकाशन सोहळा पार पडला.
या पुस्तकाविषयी थोडंसं सांगते. राजगड हे पुस्तक मी आणि सुभाष शुक्ल आम्ही दोघांनी मिळून लिहिलंय. हे उत्तम गिर्यारोहक आहेत. वर्षातून कमीत कमी 3-4 वेळा हिमालयात गिर्यारोहण करून येतात. ज्यांना माहिती आहे त्यांना झंस्कारचा जो ट्रेक आहे तो सुद्धा त्यांनी केलेला आहे. आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं की याच्यात रंगीत छायाचित्र आहेत आणि ते छायाचित्र माझी बहीण श्रेयसी शुक्ल हिच्या सौजन्याने आलेली आहे.
सात्यकी अशोक सावरकर यांचे आगमन झालेले आहे. त्यांचे शिक्षण BCom असून पुण्यात वेरिटास येथे ते कार्यरत आहेत. सध्या सावरकर स्मृती प्रतिष्ठानच्या कार्यवाहपदी तर पुणे नगर हिंदू सभेच्या कोषाध्यक्षपदी कार्य सुरू आहे. राष्ट्रवादी विचारांचा प्रसार करण्यासाठी मृत्युंजय प्रकाशन ही संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे. त्यांची प्रकाशित काही पुस्तके अक्षय जोग लिखित स्वातंत्र्यवीर सावरकर आक्षेप आणि वास्तव, त्यानंतर अपर्णा चौथे लिखित.
यानंतर सात्यकी सावरकरांचा हेरंब मंदिरातर्फे सत्कार करण्यात आला आणि दोन शब्द त्यांना बोलण्यासाठी विनंती करण्यात आली.
आदरणीय शुभाताई आणि श्रीनिवासजी कुलकर्णी आणि उपस्थित सर्व राष्ट्रभक्त श्रोते हो, सर्वप्रथम तुमचं मी अभिनंदन करतो. कालची जी घटना आहे, अविस्मरणीय घटना आहे. काल दिवाळी साजरी केली आपण आणि या दिवाळीला हे हिंदुत्ववादी शासन तुम्ही जे निवडून दिलं 20 दिनांकाला, त्यासाठी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन मनापासून, कारण हा बदल घडणं अत्यंत आवश्यक होतं. देव, देश आणि धर्मासाठी डोक्यावर राजकीय हिंदुत्ववादी शासन असणं अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, जी आपण सगळ्यांनी ओळखली आणि त्या दृष्टीने मतदान केलं. आज आपण क्रांती ज्वाला या दिनदर्शिकेचं प्रकाशन केलं, विमोचन केलं. दरवर्षी एक विषय घेऊन स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था या दिनदर्शिका प्रकाशित करते, घराघरात पोहोचवते.
डॉक्टर शुभाताई साठे यांचे शिक्षण MA B.Ed PhD Nagpur आणि तिथेच त्या 15 वर्षापासून मराठीचे अध्यापनसुद्धा करत आहेत. त्यानंतर अनेक पारितोषिके त्यांना प्राप्त झालेली आहेत. त्यापैकी महत्त्वाचे असे काहींचा मी उल्लेख करते आहे. पुणे विद्यापीठाचे सुवर्णपदक प्राप्त त्या तिघी या कादंबरीला ग्रंथालय भारती नागपूरतर्फे उत्कृष्ट कादंबरी लेखनाचा पुरस्कार, श्री सखी राज्ञी महाराणी येसुबाई कादंबरीच्या 3 आवृत्त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि या कादंबरीला 2 राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. एकमेव अद्वितीय स्वातंत्र्यवीर सावरकर या ग्रंथाचा हिंदी अनुवादही प्रकाशित झालेला आहे. त्यानंतर सचित्र शिवचरित्र आणि डॉक्टर हेडगेवार चरित्रग्रंथ रंगीत आकर्षक चित्रांसह आहेत. त्यानंतर संत ज्ञानेश्वर चरित्र या ग्रंथास साहित्य विहार नागपूरतर्फे उत्कृष्ट चरित्र लेखनाचा पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे.
यानंतर मी हेरंब सेवा समितीचे अध्यक्ष श्री अभय सोमण यांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर शुभाताई साठे यांचा सत्कार करावा. हे जे संस्थेचे जे बॅनर शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे.
त्यानंतर अंबरनाथ शाखेचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. यानंतर सौ शुभा साठे यांचं त्या तिघी या विषयावरती उत्कृष्ट आम्हाला भाषण त्यांनी दिलं. पण ते इतकं छान त्यांनी दिलं ना की जवळजवळ 6:30 वाजल्यापासून ते आम्हाला त्या तिघी या सावरकर घराण्यातल्या तीन स्त्रियांबद्दल आम्हाला माहिती देत होत्या. जवळजवळ 6:30 वाजल्यापासून संध्याकाळचे ते 8:15 वाजेपर्यंत. पण कुठेही कंटाळा आला नाही. किती ऐकावं असंच मला तर झालं होतं. खूप छान त्यांनी भाषण केलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळ्यांना एक नम्र विनंती, आपले
वंदे मातरमनी प्रोग्रॅमची सांगता झाली. त्यानंतर संध्याकाळची रोजची देवळातली आरती राहिलेली होती, ती आरती केली गेली. सौ विदुला ह्या माझ्या मैत्रीण, त्यांची ही मुलगी रेवा, हिची माझी भेट झाली. मला ही अतिशय खूप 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 आवडते. खूप छान आहे ही, प्रेमळ आहे. त्यानंतर मी इथे जे पुस्तकांचे स्टॉल लावलेले होते तिथे गेले. मला क्रांतिज्वाला 2025 घ्यायच्या होत्या, ज्या मी गेले 2-3 महिने आधीच सांगितलेलं होतं की मला 4 लागतील, तर त्या मी घ्यायला गेले होते. तेव्हा ही अशी विविध पुस्तकं पण मला तिथे बघायला मिळाली. त्यातली 2 पुस्तकं मी माझ्यासाठी घेतली. एक आक्षेप आणि वास्तव हे माझ्यासाठी घेतलं आणि एक ते दुसरं पुस्तक जे घेतलेलं आहे ते हिंदुत्व म्हणून सावरकरांनी लिहिलेलं आहे, पण ते आता ते लहान मुलांना समजायला कठीण जाईल म्हणून स्वतः लहान मुलांना समजेल असं साध्या सोप्या भाषेतलं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे सौ मंजिरी मराठे यांनी लिहिलेलं पुस्तक मी तेजससाठी घेतलं. प्रोग्रॅम हा अतिशय उत्कृष्ट खूप छान झाला होता. सूत्रसंचालन पण माझ्या मैत्रिणी सौ विदुला शेट्टीगार यांनी खूप छान केले होते.
सौ विदुला ह्यांच्यामुळे आम्हाला जवळून सात्यकी सावरकरांना भेटता आलं, त्यांचे विचार ऐकता आले आणि त्यांच्याकडून गुड न्यूज पण ऐकायला मिळाली. येत्या 2 डिसेंबरला लवकरच राहुल गांधी यांना अटक होणार आहे. सावरकरांच्या विचारांची आजही गरज आहे. तर तुम्ही सगळ्यांनीही यापुढे सावरकरांच्या विचारांना फॉलो करण्याचा जरूर प्रयत्न करा. प्रयत्न करावीत नाही, मी तर म्हणते त्याच रस्त्यावरती सगळ्यांनी चालायला सुरुवात करा, नाहीतर मुसलमान लवकरच आपली वाट लावायला बसलेलेच आहेत.